नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शरीरावर झालेल्या जखमेपेक्षा बोलण्याने झालेली जखम ही फार हानिकारक असते. बांधवांनो, शरीरावर झालेल्या जखमेपेक्षा बोलण्याने झालेली जखम ही फार हानिकारक असते. बांधवांनो, जर एखाद्या माणसाला त्याच्या शरीरावर झालेली जखम तर ती औषध गोळ्या घेतली की लवकर बरी होते, परंतु जर बोलण्याने एखाद्या माणसावर जखम झाली असेल तर मात्र ती बरी होण्यास फार अवघड होते बांधवांनो, हानिकारक असते बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावात एक उच्च शिक्षित कुटुंब राहत होतं. उच्च शिक्षित कुटुंब राहत होतं. उच्च शिक्षित कुटुंब राहत होतं आणि कुटुंब राहत होतं, त्याच्या कुटुंब राहत होतं, त्याच्या कुटुंब राहत होतं. ते कुटुंब मस्त स्वतःचा कुटुंबाचा मस्त उदरनिर्वाह करत होतं, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. परंतु काही कारणास्तव त्या माणसाला सरकारी नोकरी लागली नाही, परंतु ते उच्च शिक्षित होतं. म्हणून त्यानं काय ठरवलं की आपल्या मुलासुद्धा आपण उच्च शिक्षित द्यावं, म्हणून त्याने भरपूर मुलासुद्धा भरपूर असं शिक्षण दिलं आणि मुलंसुद्धा त्याची भरपूर शिकवलं. त्यानं मुलं शिकवले, मस्त केले, लहानाचे मोठे केले, असं सगळं काय झालं, व्यवस्थित झालं. त्यांची लग्न करून दिली, लग्न करून दिली आणि मस्त सुखी संसार लावले, सर्व काही व्यवस्थित चाललं. परंतु त्या दोन्ही मुलांचे लग्न झाली. लग्नात दोन्ही मुलांचे लग्न झाल्यावर त्या घरात दोन सुना आल्या. दोन सुना आल्यामुळं एकमेकीचे कधी मधी भांडणं व्हायचे, कधी कधी हे व्हायचं, पटत नसे, कामावून धंद्याहून कशाहून कोया कारणाहून त्या कारणाहून दोघी सुनामध्ये वाद व्हायचे. कधी सासूत कधी सुनत, कधी असे मध्ये वाद व्हायचे, हे व्हायचे, असे वाद व्हायचे, एकमेकीच्या मनावर वाद व्हायचं, वाद झाले आणि ते अलग निघाले, विभक्त झाले. विभक्त झाले आणि एवढंच नाही, विभक्त होऊन तर एकमेकाच्या सुखादुःखात सुद्धा सहभागी झाले नाही. तर दुसरा मात्र प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी होत होता, एक मात्र कोणाच्या सुखादुःखात सहभागी होत नव्हता आणि काही अडचणीत राहत नव्हता. त्याचा परिणाम तो एकटाच पडला आणि दुसरा मात्र प्रत्येकाच्या सुखादुःखात अडीअडचणीत धावून लागला. त्याच्यात मात्र सर्व काही सुरळीत येऊ लागले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की शरीरावर झालेल्या जखमा ह्या फार गोळ्या औषध घेतल्या की बऱ्या होतात, दवाखान्यात गेले की बऱ्या होतात, परंतु जर एखाद्या माणसाला बोलण्याने जर एखादी जखम झाली की मात्र ती अशी हानिकारक असते की फार हानिकारक असते. म्हणून कृपया शरीरावर झालेल्या जखमेपेक्षा औषध गोळ्या बरी होते आणि मनावर झालेली जखम ही बरी होत नाही. म्हणून बोलण्यावर लक्ष द्या आणि स्वतःची प्रगती करा. एवढंच मला सांगायचं म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कुणा जरी काम पडत त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून शकणे सांगायचं. धन्यवाद म्हणून पूर्ण व्हिडिओबद्दल.